तर शूज आला वाटते. आला shoes.
आला.
Hello guys, good morning आणि स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा नवरात्रीचा आहे पाचवा दिवस आणि आजचा रंग आहे पांढरा. तर काल आम्हाला काही कारणास्तव vlog टाकता आला नाही, करताच आला नाही, वेळ भेटला नाही, त्यामुळं तर कालचा vlog आम्ही केलाच नव्हता. तर रात्री आम्ही उशिरा जेवण केल्यामुळं आता न स्वयंपाक थोड्या वेळानं बनवायचा. आता सकाळी आम्ही नाश्ताच करणार आहे, कारण त्यांनी म्हणले अगोदर नाश्ताच करूत म्हणले, कारण जेवण नाही जाणार, रात्री आम्हाला बराच उशीर झाला होता त्यामुळं. तर त्यासाठी मी पूर्ण साहित्य चिरून घेतलेलं आहे. यामध्ये पोहे पण भिजू घातलेले आहेत आणि वर फोडणीसाठी तेल पण टाकलेलं आहे.
बघा गाईस, सकाळी नाश्त्याला पोहे आणि किचन वट्ट्यावर बसून आमचे स्वयंपाकीन.
रात्री काहीच आम्ही गरबा पाहायला गेलो होतो, तर त्यामुळे आम्हाला उशीर झाला होता. रात्री जेवण्यासाठी पण बराच उशीर झाला होता, दोन अडीच वाजले होते ना.
हो गाईज, आम्ही डेक्कनला गेलो होतो नदीमध्ये गरबा बघायला.
हम्म
तिथं दांडिया होत्या, मस्त दांडिया वगैरे. आम्ही तिथं शूटिंग काढले नाही, अंधार होता, येत नव्हती शूटिंग. आणि मस्त डीजे विजे एवढं भारी होतं ना, खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूप गर्दी, दरवर्षीच असते.
हा, आणि गर्दा पण होता खूप. हा.
तर आज विशेष म्हणजे आमची एक डिलिव्हरी येणार आहे या Flipkart वरती. तर तो थोड्या वेळात येईल, अर्धा तास लागेल म्हणतो, त्याचा फोन आला होता.
पेमेंट ऑनलाईन आहे.
Cash payment. असं तुमचं काही आम्हाला वेगळं पेमेंट आणि तुम्हाला वेगळं पेमेंट असं काही दाखवते का ॲपवरती?
त्याच्या ॲपनुसारच आहे ना.
नाही, माझी एक तीन चार दिवसाखाली एक स्पार्कची सँडल आली होती, बाटाची सँडल.
हं.
तर मला तीनशे अडतीस दाखवत होता ना आणि तीनशे सत्तर रुपये घेऊन गेला तो.
तीनशे
सत्तर रुपये घेऊन गेला.
त्या ॲपवरती बघायचं ना.
नाही ते मी तिकडं घरी होतो ना, तर मी दुसऱ्या मित्राला द्यायला लावले, तर त्याच्याकडून तीनशे सत्तर रुपये घेऊन गेला.
हं, हं. नाही का? काय Flipkart चंच होतं का?
हा Flipkart चंच होतं
थर्ड पार्टीचं असेल ना तर ते होतात.
एक. नाही नाही, Flipkart चं होतं, आता पण आहेत माझ्याकडं.
नाही नाही, आमचं म्हणजे कसं ते दुसऱ्या पण कंपनींना जातात ना पार्सल.
हा ना, अहो आणि त्याला मी म्हणलो, त्याला फोन पण केला नंतर, तर तो म्हणतो की नाही आम्ही कसं पैसे जास्त घेणार, मग उलटा मला बोलत होता, काय करायचं ते करा, कंप्लेंट करा, हे करा ते करा.
हं, हं.
नंतर मग त्याला फोटो वगैरे पाठवले मी, नंतर म्हणतो मी ऑफिसमध्ये चेक करून सांगतो, एवढा रुबाब दाखवत होता. पण ठीक आहे ना साहेब, पण असं नाही करायचं ना.
बरोबर.
ठीक आहे, thank you. झालं का?
O T P.
अच्छा, सष्ट सत्तर झिरो पाच.
Okay, thank you.
तर शूज आला वाटते. आला शूज?
माझ्याशी आला. त्याने अनबॉक्सिंग खालीच केली.
हो का? पाहिली का तुम्ही म्हणजे करून?
का त्याला ते फोटो पा फोटो पाठवावा लागतं ना म्हणून.
कल हां हां चेंज वगैरे झाले का?
हम्म.
ओके, बरोबर आला ना? बरोबर आला ना?
हो,
ओके. तर चला गाईज, याची अनबॉक्सिंग होत आहे. चला करा करा लवकर करा. मी पण खूप एक्सायटेड आहे पाहायला.
मला काढा वाटणार.
हो का? तरी चॉईस माझीच आहे त्या शूजची.
तर गाईज, मी अनबॉक्सिंग केलेली आहे वुडलँड.
दाखवा दाखवा ना, सस्पेन्स करू नका. अय भारी ना, खूपच भारी वाटते.
गाईज, वुडलँडचा आहे. याची प्राईस मी आता तुम्हाला सांगत नाही.
फोटोमध्ये दिसते त्यापेक्षा पण भारी दिसायला ना.
हो ना,
हां
असा मी आतापर्यंत वापरला नाही गाईज. असा short वापरलेला आहे आणि तो पण येणार आहे short बूट. इथून एवढा उंच आहे असा, तर तो असा एवढाच आहे दुसरा जे येणार आहे.
हां
तर हे काही सत्तावीस तारखेला ऑर्डर केले होते, आज आले तर. आणि एक तर बूट तो तर आलाच नाही, अजून पण आलेला नाही.
हो ना.
हम्म.
पण हे तुमचं नाहीच ना शूज?
ह्या माझ्यासाठी ठेवणार आहे
तुमचं नाही, भाऊसाठी केलेलं आहे. आणि ते तुम्ही short जे केलं का ते आहे तुमच्यासाठी,
मी त्याला,
कारण हे तुम्ही करणच गेले ना.
पण त्याला असाच आवडत नाही ना तो, तर मी हा घेणार आहे.
होय
तर त्याला तो छोटा देतो, तो पण तो पसंत करेल की नाही गॅरंटी नाही, नाही तर मला डबल रिटर्न पाठवला.
होय का?
लय जड आहे पण.
होय का?
हो,
पण खूप भारी दिसते हा. याच्या फोटोवर आहे का त्यापेक्षा पण भारी दिसतो रिअलमध्ये. हा मस्त आहे एकदम.
त्याला सांगूच नको की मी हे घेतलं म्हणून.
मी सांगते, मी आता लगेच तर कॉल करून सांगेल. मी अगोदरच सांगितलं आहे त्यांना की हेच घ्या म्हणून तुम्ही.
हो,
हम्म. कारण तुम्ही ऑर्डर करतच नव्हते ना हे.
तर चला गाईज, तुम्ही सांगा बूट कसा वाटला. हा बघा, हा बघा बूट कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. आणि दुसरा बूट आल्यावर ते पण अनबॉक्सिंग करून दाखवेल तुम्हाला. तो तू तू नको घालू ते.
ते टेडीला कसं असते ते तसंच दिसायला ना माझ्या पायाला.
गाईला ते बूट सुद्धा उचलून झालाय. <laughs> तर चला गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला vlog आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. आणि बूट कसा वाटला?